नमस्कार, तुमचे निमो ॲपमध्ये स्वागत आहे. हा व्हिडिओ nimo app download आणि इन्स्टॉल कसे करायचे याचे मार्गदर्शन करेल. सर्वप्रथम गुगल प्ले स्टोअर उघडा, निमो ऑनलाईन सर्च करा, त्यानंतर इन्स्टॉल बटन दाबा आणि इन्स्टॉल करा. तुम्ही पहिल्यांदाच ॲप इन्स्टॉल केले असेल तर तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या साइन इन या ऑप्शनवर क्लिक करा. यामध्ये तुमचे नाव, Gmail I D, pin code, जिल्हा, mobile number, term and condition वाचून त्या बॉक्समध्ये क्लिक करा. त्यानंतर ओ टी पी जनरेट करा यावर क्लिक करा. आलेला ओ टी पी टाकल्यानंतर डिस्क्लेमर दिसेल, हे वाचून खालील बॉक्सवर क्लिक करा. खालील बॉक्सवर क्लिक करून ॲक्सेप्ट बटनवर क्लिक करा. होम पेज ओपन होईल. ॲप उघडताच आवश्यक परवानग्या द्या. तुम्हाला इथे सर्व सरकारी योजना, पात्रता, अर्ज कसा करावा, ग्रामपंचायत दाखल्यांचे पीडीएफ, योजनेचे भरावयाचे फॉर्म, सरकारी जी आर, लाईव्ह बातम्या, ब्रेकिंग न्यूज हे फ्रीमध्ये मिळेल. तुमचा पैसा आणि वेळ दोन्हीही वाचेल. कोणत्याही योजनेबद्दल किंवा लागणारे कागदपत्रे यासाठी कोणालाही फोन करून विचारायची गरज नाही. सर्व माहिती एकाच ॲपवर. चला तर मग ॲप आत्ताच डाउनलोड करा.